नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपण आहात Grape Master या यूट्यूब चॅनलवरती. सगळ्यात महत्त्वाचा आजचा विषय आहे की छाटणीनंतर पेस्ट केव्हा व कधी करावी. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, आज आपण आर्ली कसमादे एरियामध्ये व्हिजिट करत असताना प्लॉटवरती व्हिजिट केल्यानंतर पूर्ण प्लॉटवरती व्हिजिट झाली, तर त्या ठिकाणी आपल्याला एक प्रयोग दिसला की शेतकऱ्यांना विचारलं की इकडे ही पेस्ट आपण दुसऱ्या दिवशी केली का, ही पहिल्या दिवशी? तर शेतकऱ्यांनी सांगितलं नाही साहेब, पहिल्या त्याच दिवशी आपण आदल्या दिवशी छाटणी घेतली, दुसऱ्या दिवशी इथं पेस्ट केली. तर या ठिकाणी तुम्हाला मी फरक दाखवतो किंवा काय चुका द्राक्ष बागायतदारांकडनं घडतात, तर पुढच्या द्राक्ष बागायतदारांना ही चूक नाही झाली पाहिजेत. त्यासाठी आजचा हा विषय आहे की पेस्ट ही कधी व कशी करावी. सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बांधवांना आपण बघू शकतो की या ठिकाणी छाटणीनंतर दुसऱ्या दिवशी पेस्ट केली, तर पेस्टमध्ये सगळ्यात महत्त्वाची पेस्ट ही सकाळी सकाळी ह्या काही गल्ल्यांना केलेली. इथं बघू शकता की तुम्ही ते पेस्ट ही गेरू वापरलेला आहे. गेरू वापरल्यामुळे पाणी जास्त गेलं, त्या ठिकाणी पूर्ण सबक्यांच्या खाली 3-4 डोळ्यांना पेस्ट व्यवस्थित लागलं गेलं सकाळी मॉर्निंगला. तर त्या ठिकाणी बघू शकता की तुम्ही एकसारखी फूट आहे आणि घड पण तुम्ही बघू शकता की एकदम एक सारखे बंच त्या ठिकाणी जाड. आणि आज बागेचा दिवस आहे 13वा दिवस, तर या ठिकाणी घड तुम्हाला एकसारखे बघायला भेटतात. तर त्याच ठिकाणी पेस्ट ह्याच प्लॉटची दुपारनंतर आपण गल्लीच्या ह्या साईडला बघूया की दुपारी 11च्या नंतर पेस्ट इथं झाली, 11, 12, 1 वाजेपर्यंत उन्हात पेस्ट केली. या ठिकाणी पण सेम गेरूच वापरला, सेम पेस्ट होती, सेम प्रमाण होतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की फूट खूप मागे पुढं. ह्या ठिकाणी काही काडांची फूट खूप चांगली, काही काडांची स्टेज 10व्या दिवशी दाखवत आहे, काही ते 12व्या 13व्या दिवशी दाखवत आहे. म्हणजे अनइव्हन फूट खूप तुम्हाला या ठिकाणी दिसते. तर सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांना आज हाच संदेश द्यायचा आहे की तुम्ही तुमच्या द्राक्ष बागेमध्ये पेस्ट जर करत असाल, एखादी आपण बिल्डिंग बांधतोय तर सगळ्यात महत्त्वाचं तिचा पाया जर भक्कम असेल तरच ती स्ट्रक्चर बिल्डिंग व्यवस्थित उभं राहतं. त्याच ठिकाणी तुम्ही पेस्ट करताय तर तुमचा पाया आहे, ते स्ट्रक्चर आहे, तर ते व्यवस्थित असेल तर तुमची प्रत्येक द्राक्ष बागेची फेलफूटची स्टेज, त्यानंतर फ्लावरिंगमध्ये डिपिंगची अवस्था एकसारखी, फ्लावरिंगची अवस्था एकसारखी येणार आहे, नंतर तुमची थिनिंगची अवस्था एकसारखी येणार, पाणी बागेत एकसारखं येणार उतरणार आहे, नंतर तुमची हार्वेस्टिंग एकसारखी होणार, साईज एकसारखी होणार आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही सकाळी सकाळी लवकर लेबरकडनं 6 वाजताच जर पेस्ट मॅन्युअली जर चालू करून जर घेतली तर अशी बागेची फूट दिसेल. आणि जर उन्हामध्ये जर पेस्ट केली तर अशा प्रकारे अनइव्हन तुम्हाला फूट मागे पुढे नक्कीच दिसेल. तर सगळ्यात शेतकऱ्यां बांधवांना विनंती की तुमची पेस्ट ही बाग छाटणीनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी लवकर 6 वाजेपासून तर 10 किंवा 9 वाजेपर्यंत ही आटोपली गेलीच पाहिजेत. धन्यवाद.